तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघा PM सन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे तो हप्ता काही जण म्हणतात की PM सन्मान निधी योजनेचा हप्ता 20 june 2025 रोजी जो आहे तो वितरित करण्यात येईल आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता 22 june 2025 रोजी जो आहे तो वितरित करण्यात येईल. असे जे अफवा आहेत ह्या अफवांपासून सावध राहा. म्हणजे हे फक्त अफवा आहेत. आता कसं झाले बघा, मागे म्हणजेच 2-3 दिवसा अगोदर अहमदाबादमध्ये एक मोठा अपघात जो आहे घडलेला आहे. म्हणजेच विमान क्रॅश होऊन खूप जणांचा तिथे बळी गेलेला आहे. त्यामुळेच थोडंसं सरकारवर जबाबदारीचं ओझं जे आहे ते आता लादलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की जो PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो येण्यास थोडासा उशीर होईल. म्हणजे कसं आहे बघा, ज्यावेळेस PM किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यात येतो त्यावेळेस भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांची एक सभा असते. त्या सभेमध्ये ते एकतर हप्ता वितरित करतात नाहीतरी तारीख देतात. मग आता अशी कोणतीच सभा जी आहे ती सभा झालेली नाहीये आणि त्याचबरोबर तारीख पण सरकारने आणखीन त्या बाबतीत काही दिलेली नाहीये. याच्यावरून असंच समजून येतं की जो PM सन्मान निधी योजनेचा जो काही हप्ता आहे त्याची आणखीन तारीख आलेली नाहीये आणि त्याच्या बाबतीत कोणताही अपडेट जो आहे तो आणखीन आलेला नाहीये. त्याच्या पलीकडेच जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे त्याची पण आणखीन तारीख आलेली नाहीये. सरकारने त्या बाबतीत पण GR दिलेला नाहीये आणि तारीख पण सांगितलेली नाहीये. मग याच्यावरूनच असं दिसून येतं की PM सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची तारीख आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख आणखीन तरी आलेली नाहीये आणि याच्या बाबतीत कोणतंही अपडेट आणखीन आलेले नाहीये. तर याच्या बाबतीत काही महत्त्वाची तारीख म्हणा, GR म्हणा किंवा 2 हप्ते एकत्र येतील का याबाबतची जी काही माहिती आहे त्या माहितीबद्दल तो व्हिडिओ लवकरच बनवला जाईल. तर महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुन्हा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.